Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. पारंपरिक पद्धतीने घरच्या घरी आणि भरपूर काळ टिकणारं असं आम्रखंडची रेसिपी आज तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. घरी बनवून घेतलेलं एक लिटर दुधापासून ताजं असं दही आहे. श्रीखंड किंवा आम्रखंड बनवायचं आहे तर विकत दही आणून त्याचा चक्का बनवून किंवा चक्का विकत आणून ते काही परवडत नाही. तर तुम्ही एक लिटर दूध घेऊन ते छान गरम करून घ्यायचं. त्यामध्ये थोडंसं चम्मचभर, थोडंसं कोमट झालं दूध त्यामध्ये चम्मचभर दही टाकायचं आणि सकाळपर्यंत दही तयार होतं. आणि कॉटनचा असं एक हे घ्या, कापड घ्या, रुमाल घ्या, त्यामध्ये हे असं दही टाकून घ्या आणि बांधून घ्या. आता असं आपल्याला टांगायसाठी काही नसेल तर काय करायचं, चाळणी घ्यायची आणि दही त्या ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं कापडामध्ये कॉटनच्या, आणि ते तसंच फ्रीजमध्ये तो खाली टप आणि ते असं रात्रभर ठेवायचं किंवा मग तुम्ही दिवसा ठेवा किंवा रात्री ठेवा, जसं बनवायचं तसं. आणि बघू शकता एवढं पाणी निघालेलं आहे, जवळपास म्हणजे भरपूर पाणी आहे, एक ग्लासभर पाणी निघालेलं आहे. तर घट्टसर असा आपला चक्का तयार झालेला आहे. तर आता आंबे घेतलेले आहेत तिथं मी दोन आंबे कट करून घ्यायचे. व्यवस्थित आंबा म्हणजे खराब वगैरे आहे की नाही ते बघून घ्यायचं आधी, कारण श्रीखंड आम्रखंड हे थोडं दिवस टिकवायचं आहे आपल्याला, तर आंबे चांगल्या क्वालिटीचे घ्यायचे. आणि असं ती एक चाळणी घेतलेली आहे आणि खाली टोप आहे. आणि आता बघा आप मिक्सरमध्ये पाणी टाकून वगैरे अजिबातही आवश्यकता नाही, किंवा तुम्ही असं ते चुरून वगैरे म्हणजे आंबा हे करून नका करू, असं करा आंबा कट करून आपल्याला कळतो खूप खराब आहे की नाही, आणि चाळणीवर असा चोळून घ्या, तो रसही निघतो एकदम छान आणि त्यात म्हणजे पाणी जास्त जात नाही. नाहीतर मिक्सरला काढायच्या वेळेस आपल्याला थोडं पाणी ॲड करावं लागतं, तो पातळ होतो थोडासा. तर आपल्याला घट्टसर असं आंब्याचा जो रस आहे तो घट्ट पाहिजे, तर असं चाळणीवर आंबा मॅश करून घ्या. आणि बघू शकता भरपूर रस आंब्याचा जो गर आहे तो निघालेला आहे. आता काय करायचं, आपल्याला भरपूर काळ म्हणजे तरी पण फ्रीजमध्येही असो ना, पण ते एक महिना कसं टिकवावं, तर त्यासाठी रस घेतलेला आहे. तो रस आता शिजून घेते आहे मी. शिजून म्हणजे त्याच्यामध्ये जे पाण्याचा अंश आहे ते कमी झालं पाहिजे, म्हणजे त्याचे टिकण्याचा जो काळ आहे तो थोडा जास्त वेळ काळ म्हणजे जास्त काळ टिकतो त्याचा आंब्याचा जो आपण असं हे करून हे केलं तर, म्हणजे त्याला छान असा कमी आचेवर जेवढं पाणी आहे त्याचं आटू द्यायचं थोडंसं.
हे बघू शकता पूर्ण म्हणजे पाच ते सहा मिनटं मी ते कमी गॅसची फ्लेम कमी ठेवून ते फिरवत राहिली आणि नंतर गॅस बंद करून ते पूर्ण गार होऊ द्यायचं. आणि हा चक्का आहे बघू शकता, इत म्हणजे पूर्ण घट्ट आणि अजिबातही त्याच्यामध्ये पाणी नाही राहिलेलं आहे. खूप छान असं चक्का तयार झाला आहे. हा जेवढा चक्का आहे तेवढीच साखर घ्या. म्हणजे आता हे पावच्या वर असेल तर मी त्याच्यामध्ये एक मोठी वाटी म्हणजे एक पावच्या थोडीशी वरच साखर घेतलेली आहे आणि थंड करून घेतलेला आपण जे आंब्याचा गर हे करून घेतलेला आहे तो टाकलेला आहे. आणि आता हे असंच हातावर मिक्स करायचं. जी चव चाळणीत असं तुम्ही करून म्हणजे जे चाळणीमध्ये असं बनवता या पद्धतीने त्याची चव खूप छान येते. मिक्सरमध्ये वगैरे तशी चव येत नाही जशी या यामध्ये येते. तर हे अशा पद्धतीने करून बघा. थोडीशी मेहनत लागते कारण ते चाळणीवर आपल्याला असं घासून घ्यावं लागतं, जसं आपण म्हणजे असं हाताने थोडं प्रेस करावं लागतं. साखर जाड आहे किंवा तुम्ही याच्यामध्ये पिठी साखर वापरा, पण ही साखरच म्हणजे अशाच खूप छान होते हे. आणि अशा प्रकारे मी पूर्ण असं फेटून म्हणजे ते हे करून घेते, घासून असं हे करते आहे चाळणीवर साखर. अशाने काय होते, जो आपला चक्का आहे त्याच्यामध्ये अशा गाठी गाठी राहत नाही आणि साखर व्यवस्थित हळूहळू त्याच्यामध्ये मिक्स होते आणि ती खाली पडते. आणि जशी जशी जाडसर राहते ती वर राहते, पुन्हा ते असं घासायचं पूर्ण व्यवस्थित बघू शकता झालेलं आहे. माझ्याच्याने व्हिडिओ हे झाला. इथे इथे मी तूप टाकलेलं आहे, दोन चम्मच तूप टाकलेलं आहे. साजूक पारंपरिक पद्धतीचं बनवलेलं आम्रखंडाच्यामध्ये तूप टाकायलाच पाहिजे. आणि जायफळ आहे, अर्ध जायफळ खिसून घेतलेलं आहे आणि विलायची डाक दाखवल्याप्रमाणेच तेच कुटून घेतलेली आहे. आणि आता मिक्स करून घेते. थोडेसे तुमच्याकडे ड्रायफ्रूट्स असतील किंवा आवडत असतील तर टाका, नसतील तर काहीच हरकत नाही. इथे पिस्त्याचे चार ते पाच पिस्ते घेतले होते, ते असे कट करून घेतलेत. त्याचे थोडेसे एखाद चम्मच पिस्त्याचे काप टाकलेले आहेत आणि असं मिक्स करून घ्यायचं. आणि बघू शकता रंग दिसण्यासाठी आणि खाण्यासाठी तर अप्रतिम असं आम्रखंड तयार आहे. आणि हे जवळपास दीड पावच्या जवळ तरी असेलच, म्हणजे अर्धा किलोच्या अराऊंड असणारच आहे श्रीखंड, आम्रखंड सॉरी. तर नक्की घरी बनवून बघा आणि अगदी कमी साहित्यात आहे, खूप म्हणजे फारसा असा खर्च लागत नाही. आणि तुम्ही बघू शकता अतिशय छान तरी पारंपरिक घरच्या घरी आणि पारंपरिक पद्धतीने आम्रखंडची रेसिपी नक्कीच आवडेल तुम्हाला, बनवून बघा. आपण याच्यामध्ये तूप ॲड केलेलं आहे आणि खरं तर थोडं तूप टाकल्यानंतर त्याची चव खूप छान लागते. आणि तुम्ही आता हे स्टोअर करा.
तर तुम्ही हे स्टोअर कसं करायचं, प्लॅस्टिकचे कंटेनर असतात किंवा काचेचे किंवा मग स्टीलचा डबा असेल त्यामध्ये ठेवा तुम्ही, किंवा असं मातीचं हे एखादं हे असेल तर त्याच्यामध्येही ठेवा. तुमचं आठ दहा दिवस तरी मातीच्या याच्यामध्ये राहणार. पण तुम्हाला खूप काळ टिकवायचं आहे तर तुम्ही एखाद महिना तर तुम्ही प्लॅस्टिकच्या किंवा स्टीलच्या किंवा काचेच्या कंटेनरमध्ये फ्रीजमध्ये ठेवा. आरामशीर तुमचं एक महिना हे आम्रखंड टिकणार. आणि बघू शकता अप्रतिम असं चवीला झालेलं आहे, पारंपरिक पद्धतीने बनवलेलं आहे. अर्थातच तुम्हाला आवडणार. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि नवीन असेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजची माझी पारंपरिक आम्रखंडची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.